मित्रांनो, आजचा विषय आहे सोयाबीन पिकामध्ये शेवटची फवारणी कोणती करायची. मग ज्या शेतकरी बांधवांनी कमी कालावधीचा वाण लागवड केला आहे त्यामध्ये 3344, 612, 335 किंवा इतर जे वाण आहेत, जर तुम्ही कमी कालावधीच्या वाणाची निवड केली असेल तर अशा वेळेस शेवटची फवारणी ही तिसरी असू शकते. जर तुम्ही फुले संगम किंवा अधिक कालावधीच्या वाणाची निवड केली असेल तर तुम्हाला 4 किंवा 5 फवारणीची आवश्यकता पडू शकते. मग मित्रांनो, तिसरी किंवा चौथी कोणतीही फवारणी असू द्या, फक्त तुम्हाला शेवटची फवारणी मी सांगतो ती करायची आहे. मित्रांनो, शेवटच्या फवारणीचा हेतू आपल्या सोयाबीन पिकामध्ये जी शेंग पोखरणारी अळी आहे त्या अळीचं व्यवस्थापन करणे, त्याचबरोबर शेंगाचा आकार वाढवण्यासाठी आणि दाणे टपोरे करण्यासाठी आपल्याला काही विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, शक्यतो शेवटच्या फवारणीमध्ये कोणत्याही टॉनिकचा वापर करू नका, अतिरेक खर्च करू नका. खूप कमी खर्चामध्ये ही फवारणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकातील फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झाल्यानंतर आणि शेंगामध्ये दाणे भरण्याची जी प्रक्रिया चालू असते त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करायची आहे. मित्रांनो, शेंगामध्ये दाणे भरण्याची जी प्रक्रिया चालू असते त्यावेळेस जर आपण योग्य विद्राव्य खताचा वापर केला तर दाणे टपोरे होण्यासाठी आणि दाणे वजनदार होण्यासाठी मदत होत असते. मित्रांनो, शेंग अवस्थेमध्ये शेंग पोखरणारी अळी ज्यावेळेस प्रादुर्भाव करते त्यावेळेस शेंगाला एक छिद्र पाडते आणि त्यामधील जे दाणे आहेत ती पूर्णपणे खाऊन घेते. मग अशा वेळेस आपलं आर्थिक खूप मोठं नुकसान होऊ शकतं. जर अळ्यांचा प्रादुर्भाव कमी असेल तर अशा वेळेस प्रोफेनोफॉस, क्लोरोफॅरिफॉस, सायपरमिथ्रिन, क्युनालफॉस यासारख्या स्वस्त कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. जर अळ्याचा प्रादुर्भाव खूप जास्त असेल तर मार्केटमध्ये क्लोरॅन्ट्रोनेलिप्लोर किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन कंटेन असलेलं तुम्ही कोणतंही कीटकनाशक घेऊ शकता. त्यामध्ये कोराजेन आहे, ॲम्प्लिगो आहे, यासारख्या कीटकनाशकाचा वापर जर अळ्यांचा प्रादुर्भाव जास्त असेल तर करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला याचबरोबर एक विद्राव्य खत घ्यायचं आहे, त्यामध्ये 13-0-45 आणि 0-0-50. मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये दाण्यांचा आकार लहान राहत असेल तर अशा वेळेस तुम्हाला 13-0-45चा वापर करायचा आहे. 13-0-45 या विद्राव्य खतामध्ये 45% पोटॅश आहे, 13% नत्र आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकामध्ये शेंगा भरण्याची प्रक्रिया चालू असते त्यावेळेस जर आपण झाडाला नत्र दिलं तर सोयाबीन पिकाच्या मुळावर ज्या जीवाणूंच्या गाठी असतात त्या शेवटपर्यंत कार्य करतात आणि त्या गाठी जमिनीमधून झाडाला शेवटपर्यंत नत्र उपलब्ध करून देतात. मग अशा परिस्थितीमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून आपल्या झाडातील जी शेंग आहे शेंगामध्ये दाण्यांचा आकारसुद्धा टपोरा होतो.
जर तुम्हाला 13-0-45 हे उपलब्ध होत नसेल तर तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. यामध्ये 50% पोटॅश आहे तर 17.5% यामध्ये गंधक आहे. मित्रांनो, 0-0-50 या विद्राव्य खतामध्ये 17.5% गंधक असल्यामुळे याचा खूप मोठा फायदा सोयाबीन दाण्यातील तेल वाढवण्यासाठी होत असतो. तर मित्रांनो, अळीनाशक आणि विद्राव्य खत या दोन्हीची सांगड घालून आपल्याला शेवटची फवारणी खूप कमी खर्चामध्ये करायची. मी 100% गॅरंटी देतो, तुमच्या सोयाबीन पिकातील जी शेंग आहे ती शेंग टपोरी होणार आहे, त्याचबरोबर आळ्यांचं देखील व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण शेतीविषयक नवनवीन माहिती शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.